सर्वांना नमस्कार. माझ माझं नाव Manjusha. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करते. आजचा विषय म्हणजे आयुष्यभर तरुण राहायचंय तर आपल्याला काय करावे लागेल, त्यासाठी काय उपाय आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तारुण्य कोणाला नको? शरीरात प्राणरस ओतप्रोत भरलेला असेल तर जीवन सुखमय होते. जीवन हे नेहमी वाहते असते, म्हणून जिवंतपणा वाहत्या रसाशी जोडलेला असतो. त्यामुळेच जीवन रस वाढवणारे ते रसायन निसर्गात सहजतेने उपलब्ध असलेले म्हणजे आवळा. च्यवन ऋषींनी म्हातारपणी लग्न केले. त्यांची पाठ एवढी वाकलेली होती की त्यांचे डोके जमिनीला टेकलेले होते. अशा परिस्थितीत लग्न करून संसार करून मुलेबाळे व्हायचे असल्यामुळे त्यांनी देवांच्या वैद्यांनी सुचवलेले एक औषध च्यवनप्राश सेवन सेवन केले आणि त्या च्यवनप्राशमधील मुख्य घटक म्हणजे आवळा. आवळ्याचे अनेक प्रकार असतात. डोंगरी आवळ्यात बी मोठी असते, गर त्या मानाने कमी असतो व गरात धागे अधिक असतात. हे आवळे चवीला अधिक तुरट असतात. काही प्रकारचे आवळे मोठे, रसरशीत, अधिक गर आणि अधिक रस असणारे असतात. अपरिपक्व म्हणजे नीट वाढ न झालेले आवळे, झाडावरून गळून खाली पडलेले आवळे औषधाच्या दृष्टीने तितकेसे उपयोगी नसतात. असे आवळे वाळवून आवळकाठी किंवा आवळकाठीचे चूर्ण म्हणून विकले जाते. <clears throat> रसरशीत ताज्या आवळ्यांचा रस साखरेबरोबर वा मधाबरोबर घेण्याने उपयोग होतो. आवळ्याचे लोणचे हा पचनासाठी मदत करणारा एक अप्रतिम पदार्थ आहे. त्याही पेक्षा उपयोगी व महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे आहे मोरावळा. साखरेच्या पाकात मुरलेला आवळा म्हणजे मोरावळा. पूर्ण आवळे टोचे मारून गरम पाण्यात किंचित पाण्यात वाफवून साखरेच्या पाकात टाकून किंवा किसून साखरेच्या पाकात टाकून मोरावळा केला जातो. केवळ आवळ्याच्या फळातच रसायन गुण आहेत <clears throat> असे नव्हे, तर आवळ्याच्या झाडाच्या वातावरणातही हा गुण आलेला दिसतो. यकृताचा आकार वाढलेला असल्यास मोरावळ्याचा चांगला उपयोग होतो. अशा वेळी दिवसातून दोन वेळा मोरावळा खाण्याने खूप उपयोग होतो. आवळ्याच्या झाडाच्या सानिध्यात राहिल्यानेही पित्तशमन, रक्तसंवर्धन, रक्ताभिसरण वाढून शरीराला अनेक फायदे मिळतात. त्यामुळे आवळ्याच्या झाडाखाली बसावे, विश्रांती घ्यावी, तेथे बसून काही खावे अशी प्रथा आहे. भगवान विष्णूंनी विष्णूंना जशी तुळशी प्रिय आहे तसाच त्यांना आवळाही प्रिय आहे. म्हणून आवळ्याच्या झाडाखाली बसून विष्णू पूजन केल्याने पुण्य लागते असे म्हणतात.
आवळा भारतात सगळीकडे मिळतो. वर्षात साधारण दोन ते तीन महिने ताजे आवळे मिळतात. आचार्य चरकांच्या मतानुसार आवळा शीतवीर्य असल्यामुळे रसायनांमध्ये आवळा ही श्रेष्ठ वनस्पती आहे. आवळ्याच्या सेवनाने दीर्घायुष्य प्राप्त होते, वृद्धावस्था दूर होते, त्रिदोषांचे शमन होते. आवळा वेदनाहारक, डोळ्यांसाठी हितकर, पचनाला मदत करणारा, रेचक, वीर्यवर्धक, मूत्रज्वर कमी करणारा, बल्य तसेच केसांसाठी हितकर सांगितलं आहे. व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात आवळ्यात सापडते. आवळ्यात gallic acid, tannic acid, cellulose, calcium प्रचूर प्रमाणात असतात. आवळ्याचे <clears throat> चूर्ण ताकात मिसळून घेतल्याने पायात व हातात जाणवणारी उष्णता व जळजळ कमी व्हायला मदत होते. आवळ्याच्या ऋतूत आवळ्याचे छोटे तुकडे करून त्यावर चवीनुसार मीठ, जिरेपूड लाव लावून खाल्ल्याने पचनाला पित्त कमी व्हायला मदत होते. सध्या अनेकांमध्ये साखर पचनात दोष येताना आढळत आहे. H B A one C वाढण्याचा त्रास मोठ्या प्रमाणात दिसतो आहे. अशा वेळी औषधी उपचारांबरोबर आवळ्याचा रस व कच्च्या हळदीचा रस समप्रमाणात मिसळून अनुशापोटी घेतल्यास रुग्णांमध्ये फायदा होताना दिसतो. लघवीची जळजळ किंवा लघवी कमी प्रमाणात होणे या त्रासात तीन ते चार चमचे आवळ्याच्या रसात खडीसाखर घेतल्याने फायदा होतो. आयुष्यभर तरुण राहायचं असेल तर आपल्याला आवळ्याशिवाय पर्याय नाही, हे आपल्याला वरील माहितीवरून कळाले असेल. तरी अशीच नवनवीन माहिती मिळण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब नव नक्की करा. या चॅनलमध्ये असेच आपल्या आरोग्यासाठी उपयुक्त अनेक व्हिडिओज तुम्हाला दररोज पाहायला मिळणार आहेत. तरी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.